नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इथे अभिषेकचा फोन वाजू लागतो, तर सागर मात्र त्याचा फोन त्याच्या हातातनं खेचून घेतो आणि काय हो, कामं आहेत ना, कामं रोजच होत असतात, पण आज तुमचं लग्न आहे ना, त्यामुळे फोन बिन अजिबात घ्यायचा नाही. मला माहिती आहे ना तुमचं डॉक्टर लोकांचं फक्त काम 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 असतं. तर इतक्यातच तो आता तिथून इंद्राला घालवण्यासाठी तिला सांगतो, काही काम आठवत नाहीये का? तेव्हा म्हणते, बापरे मला खूप कामं आहे, बायकांच्या ओट्या भरायच्या आहे, तुम्ही नाश्ता करा हं, मी आलेच. आणि तेवढ्यात ती गेल्यावर सईला सुद्धा पाठवतो की बघ जा तुझ्या मैत्रिणी आल्या का. आणि तिच्याबरोबर आदित्य पण तिथून निघून जातो. आणि इकडे लगेच सागर मात्र आता अभिषेकची बोलण्याशी संधी साधतो, काय मग बरं आहे ना, बाकी काम वगैरे घ्या घ्या, तुम्ही नाश्ता करा, अजिबात लाजू नका, बाकी फ्लॅट वगैरे आवडला का? तेव्हा लगेचच अभिषेक खुश होतो, म्हणतो हो छान आहे फ्लॅट, पण काही गरज नव्हती दादा. पण तेव्हा सागर म्हणू लागतो, अहो गरज कशी नाही, मी माझ्या बहिणीसाठी काहीही करू शकतो. दुसरीकडे मात्र आता अनुजाला मुक्ता आणि लकीने किडनॅप केलेलं असतं. तेव्हा मात्र अनुजाचा ॲटिट्यूड एवढा असतो की ती तिला उद्धटपणे सांगत असते की तुम्ही कितीही काहीही करा, पण तुमचा वेळ वाया जातो आहे आणि काय तमाशा लावला आहे हा, मला सोडा इथनं, मी काहीही बोलणार नाहीये अभिषेकच्या विरोधात. दुसरीकडे मात्र आता मुक्ता कुठे दिसत नाही ह्या गोष्टीची सावनीला जाणीव होते. तेवढ्यातच तिथे स्वाती येते आणि ती विचारू लागते मुक्ताबद्दल. तेव्हा स्वाती म्हणते, अगं असेल ती आवरत असेल, पण तू एक काम कर ना, कोमलला जरा तयार व्हायला मदत कर आणि मला जरा घाई आहे, मी निघते. इतक्यात मात्र सावनी पुन्हा विचारात पडते की नक्की ही मुक्ता गेली तरी कुठे. दुसरीकडे सागर मात्र फोनवर बोलत असतो. तेवढ्यातच आता लगेचच सावनी चान्स बघून अभिषेकच्या बाजूला जाऊन बसते आणि इकडे अभिषेक म्हणतो, तुम्ही इथं काय करता आहे, माझं लग्न आहे, गोंधळ घालाल. तेव्हा मात्र आता सावनी म्हणते, ऐक ना, एक प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा तो म्हणतो, काय झाला आहे? तर सावनी म्हणते, अरे ही मुक्ताच कुठे दिसत नाही. तर इकडे अभिषेकला पण भीती वाटते, मुक्ता दिसत नाही म्हणजे. तर ती म्हणते, मला असं वाटतं आहे तिने आपल्याला गाजर तर नसेल दिला ना. तर मात्र अभिषेक म्हणू लागतो, काय चाललं आहे सावनी तुमचं गाजर केळी, इथे माझं लग्न आहे आणि माझ्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनते आहे, तुम्ही काय गाजर केळी वगैरे लावला आहे. तेवढ्यातच ती चिडते आणि त्याच्या अंगावर फूल मारून फेकते आणि म्हणते, तू काय इथे काय खायला आलायस का रे? आणि असं म्हणून अजूनच चिडचिड करते. दुसरीकडे अभिषेक म्हणतो, हळू लोक बघता आहे, माझं लग्न आहे ना. तर तेवढ्यात आता ती म्हणते, तुझी बायको कुठे आहे? तर तो म्हणतो, ती पुन्हा फ्लाईट पकडायला गेली आहे. तेव्हा ती चिडते आणि म्हणते, हो नेहमीच तुझी बायको फ्लाईट पकडते आणि शिवाय तुझ्या डोक्यावरच येऊन उतरते. आणि इतक्यातच आता काळजी घे असं म्हणून ती उठणार तेवढ्याच तिला इंद्राचा धक्का लागतो आणि इंद्रा तिला वाटेल तसं ऐकवते. तेव्हा मात्र आता सावनी म्हणते, अहो माझं ठीक आहे, घरात खूप कामं पडली आहे म्हणून मी कामं करते आहे, पण तुमची लाडकी सून मुक्ता कुठे आहे? तेव्हा आता मुक्ता नाही म्हणून हे लक्षात येतं. तर मात्र इंद्रा सागरला आवाज देऊ लागते. सागर तेवढ्यात तिथे येतो, काय झालं विचारतो. तर इंद्रा म्हणते, अरे मुक्ता कुठे गेली आहे? तर मात्र तिथे सावनी असते म्हणून सागर म्हणतो, ती कोमलची नथ जरा तुटली होती ना, ती आणायला गेले आहेत. तेव्हा मात्र इंद्राला समाधान वाटतं आणि ती म्हणते, बाई माझ्या सुनेलाच तेवढी काय काळजी असती, सगळं बारीक निरीक लक्ष असतं तिचं. आणि तेवढ्यात आता सावनी म्हणू लागते, पण घाई करायला हवी ना, नाहीतर मुहूर्त टळेल. आणि तरी पण तो थांबूया असं म्हणतो, पण मात्र इंद्रा ऐकत नाही, नको गुरुजी सुरुवात करूया विधीला. दुसरीकडे मात्र अनुजा मुक्ताचं काही ऐकून घ्यायला तयार नसते आणि मी काहीही बोलणार नाही अभिषेकच्या विरोधात असं बोलत असते. तेवढ्यात मात्र मुक्ता जोरातच तिच्यावर एक गप्प बस असं म्हणून ओरडते, तुला काय आम्ही इथं टाईम नाहीये, आमचा वेळ जात नाहीये म्हणून इथं आलोय असं वाटतंय का गं? तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि सोबतच आमच्या कोमलच्या सुद्धा, तुला समजतच नाहीये का गं? असं तिला खूपच ओरडते. इकडे मात्र अनुजा काहीही ऐकून घ्यायला तयार नसते. मला माहिती आहे माझ्या अभिचं माझ्यावर किती प्रेम आहे आणि तो माझ्यावरच प्रेम करतो. आता मात्र ती मोबाईलचा पासवर्ड विचारते, परंतु ती सांगत नाही. त्यामुळे मुक्ता तिच्या चेहऱ्याजवळ नेते आणि लगेचच तिचा मोबाईलचं लॉक खोलतं. त्यावर लगेच मुक्ता आता अभिषेकला व्हिडिओ कॉल लावते आणि बायकोचा व्हिडिओ कॉल आला म्हणून तो साईडला जातो, कानामध्ये इयरबड घालतो आणि फोन उचलल्यावर मात्र त्याला समोर मुक्ता दिसल्यावर तो फारच डचकतो. इकडे मुक्ता म्हणते, काय रे? तर लगेचच तो म्हणतो, माझ्या बायकोचा फोन तुमच्याकडे कसा काय? तर आता ती म्हणू लागते, हे बघ तुझी बायको पण आमच्या ताब्यामध्ये आहे. आणि आता तिला बघून अभिषेक फारच घाबरून जातो. त्यानंतर मात्र आता ती म्हणते, बघ ना रे अभि, हे काय चाललं आहे. तेव्हा आता मुक्ता म्हणते, हे बघ तुला फक्त एकच तासाचा वेळ देते, एकतर तुझ्या बायकोला वाचवण्यासाठी इथे ये आणि कोमलशी लग्न मोड, बाकी आम्हाला काही नको आहे, नाहीतर मग तुझ्या बायकोचं आम्ही काय करू ना हे मग तुला कळणार पण नाही. आणि असं म्हणून एक तासाचा वेळ आहे तुझ्याकडे, त्यावर काय आहे तो निर्णय घे, जास्त वेळ नाही माझ्याकडे, पण त्यानंतर मात्र तू तुझ्या बायकोला भेटू शकणार नाही असं ती त्याला धमकावते आणि लगेचच फोन कट करते. इकडे मात्र आता अभिषेक खूपच टेन्शनमध्ये येतो आणि काय करावं हे त्याला कळत नाही. दुसरीकडे मात्र अनुजाला काडीभर सुद्धा फरक पडलेला नसतो आणि ती तिच्याच ॲटिट्यूडमध्ये असते. आता तुम्हाला माहीत नाही, माझा अभि येईल माझ्यासाठी पळत पळत त्या कोमलशी लग्न पण तोडून, तुम्हाला काय वाटतं? आणि असं म्हणून ती पुन्हा मुक्तालाच ऐकवत असते. दुसरीकडे आता सावनीला ओढत ओढत अभिषेक एका कोपऱ्यात आणतो. तेव्हा ती म्हणते, अरे काय चाललं आहे, मी काय तुझी बायको बिको आहे का, असं काय कोपऱ्यात आणलं मला? तर तेव्हा तो म्हणतो, ऐका मी तुम्हाला काय सांगतो, त्यानंतर ती इकडे तिकडे बघत असते आणि अचानक अभिषेक म्हणतो की त्या मुक्ताने अनुजाला किडनॅप केलं आहे. हे ऐकताच मात्र आता सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती खूपच घाबरते. त्यानंतर ती म्हणते, मला वाटलंच होतं ही तुझी बायको आहे ना कुठे जाणार नाही आणि बरं झालं तिला ना खरं तर बांधून ठेवायचीच गरज होती, पण आता हा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, मुक्ताने तिला किडनॅप केलं आहे. पण एक काम कर, मला माहिती आहे मुक्ता कशी आहे, ती तिला काही त्रास देणार नाही, त्यामुळे तू बिंदास तिला फोन करून सांग तुम्हाला काय करायचंय ते करा म्हणावं, मी नाही घाबरत आणि मी काही येणार पण नाही आणि अजिबात घाबरू नको आणि जा इथे उभं राहून फोन करू नको, जा जरा बाजूला जाऊन फोन कर. आणि असं म्हणून आता अभिषेकवर ओरडते. दुसरीकडे अभिषेक आता सावनीचं सगळं म्हणणं ऐकतो म्हणून तिने सांगितल्यानुसार तो आता पुन्हा मुक्ताला फोन लावतो आणि फोनची रिंग वाजताच इकडे अनुजाचं पुन्हा सुरू झालेलं असतं. बघा आता माझा अभिषेक लग्न सोडून निघालेला पण असेल, त्याचं माझ्यावर किती प्रेम आहे ना हे तुम्हाला माहितीच नाही, असं म्हणून ती पुन्हा मुक्ताला बोलू लागते. दुसरीकडे आता फोन उचलल्यावर अभिषेक हसत असतो आणि त्या हसण्यावरूनच आता अनुजाच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. पुढे मुक्ता म्हणते, काय रे काय ठरवलंस तू? तेव्हा तो म्हणू लागतो, हे बघा मी तर कोमलशी लग्न करणारच आहे हे फिक्स आहे आणि राहिला प्रश्न अनुजाचा, तर तुम्हाला तिच्याबद्दल काय वाटतंय नाही वाटतंय हे मला माहीत नाही, तुम्हाला तिचं जे काय करायचं ना तुम्ही ते करू शकता, मला काही फरक पडणार नाही, असं तो तिला ऐकवतो. आणि हे मात्र आता तिथे असलेली अनुजा पण ऐकते आणि आता तिच्या डोळ्यामध्ये लगेच पाणी येतं आणि ती प्रचंड घाबरून जाते. इकडे मात्र आता लगेचच एवढं बोलल्यावर बाय म्हणून आता अभिषेक फोन ठेवून देतो आणि आता अनुजासोबतच मुक्ताला आणि लकीला पण खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा मुक्ता तिला सांगते, हे बघ आम्ही जे हे केलं हे सगळं खोटं आहे, मी आणि माझा दीर आम्ही काही वाईट नाही आणि तुझ्यासोबत वाईट करणार पण नाही, पण फक्त तुला समजायला हवं होतं त्यासाठी आम्ही हे केलं. आणि पटपट तिला खोलू लागते आणि माफ कर, तुझी अवस्था आता अशी झाली आहे ना की आम्हालाही काही करता येत नाहीये, पण तुला कळलं का त्याचं खरं रूप, असं म्हणून मुक्ता सांगू लागते. इकडे मात्र आता अनुजाला तिची चूक कळालेली असते आणि ती आता मुक्ताची माफी मागत असते आणि मुक्ताला मदत करण्यासाठी ती तयार झालेली असते. इतक्यात मात्र आता सगळं तिथलं सोडून मुक्ता आणि अनुजा लकीसोबत लग्न मोडण्यासाठी निघणारच असतात. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इकडे सावनी मात्र त्या ठिकाणी पोहोचते आणि मुक्ताला बांधून मात्र एका पाण्याच्या टाकीमध्ये टाकते आणि तेवढ्यात पाण्याच्या प्रेशरने पाणी वाढू लागतं आणि दुसरीकडे मात्र मुक्ताच्या हातामध्ये जे डिजिटल घड्याळ असतं. त्यामुळे मात्र आता सागरला कळतं की मुक्ताचे हृदयाचे ठोके एवढे का वाढले आहे, काय प्रॉब्लेम झाला आहे. इकडे मात्र सावनी मनाशी म्हणते, आता कसं वाचवणार सागर तू तुझ्या मुक्ताला, आणि मुक्ता आता जा मर असं म्हणून ती बोलत असते. इकडे मुक्ता मात्र खूपच घाबरलेली असते आणि पाणी वाढत असल्यामुळे ती जोरजोरात वाचवा मला बाहेर काढा असं ओरडत असते आणि रडत असते. मात्र आता बाहेर उभी असलेली सावनी हा सगळा प्रकार एन्जॉय करत असते आणि आता मुक्ता कुठल्या तरी संकटामध्ये आहे हे मात्र आता सागरच्या लक्षात येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.